N4 news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमी.
तहसील कार्यालय रेणापूर येथील अभिलेख कक्ष सुट्टीच्या दिवशी चालू ठेवण्यात आले आहे. जास्तीत जास्त लोकांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज भरून द्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे आणि उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली 17, 18 या तारखेला 16 गावामध्ये कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नायब तहसीलदार श्रावण उगले, तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित होते. यावेळी कुणबी जात प्रमाणपत्रासाठी 900 अर्ज वाटप करण्यात आले. त्यापैकी 95 अर्ज प्राप्त झाले आणि यापैकी 68 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच तहसील कार्यालय रेणापूर येथे विशेष हेल्प डेस्क स्थापन करण्यात आलेला आहे आणि त्याद्वारे नागरिकांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात येत आहे आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यात येत आहे. तहसील कार्यालय रेणापूर येथील अभिलेख कक्ष सुट्टीच्या दिवशी चालू ठेवण्यात आले आहे आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यात येत आहे. जास्तीत जास्त लोकांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज भरून द्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.